आणि वेगळे वेगळे कलर असते, तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटणार.
काय काय बनते ते इकडे या लोकांनी सर्व दाखवलेलं आहे.
सगळंच इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग करतो.
आणि रफ अँड टफ आहे, कसा भी यूज करू शकता तुम्ही. वेंटिलेशन है, ये हवा की वजह से बास उड़ जाता है. सब सब ब्रास के लॉक है, स्टील का चाबी है, डबल लॉकिंग है.
आपको चाहिए तो वो हिसाब से पूरा एडजस्ट कर सकते हो. शेड अभी मार्केट में हम लोग नहीं लॉन्च किया है.
अच्छा, हां, हे भारी वाटलं. भरपूर स्पेस आहे. हे काय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी गोष्ट पाहणार आहोत ज्याची प्रत्येकाला गरज असते, ते म्हणजे furniture. furniture ते पण स्टीलमध्ये, आणि त्याचा गरज आपल्याला असतो म्हणजे घरामध्ये आपण वापरतो, हॉटेलमध्ये वापरतो, ऑफिसमध्ये वापरतो, सगळ्या ठिकाणी वापरतो. आणि आज आपण त्या ठिकाणी आलो, त्याचं नाव आहे नॅशनल furniture, जे खूप वर्षापासून आहे आणि मार्केटमध्ये एकदम नावाजलेलं आहे. यांच्याकडे सगळ्या पद्धतीच्या वस्तू आपल्याला मिळणार आहेत आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा बघा, हा संपूर्ण असा बॉम्बे टॉकीजचा एरिया आहे. इथे बाजूलाच हे ऑलिव्ह नेस्ट म्हणून हॉटेल आहे आणि इथूनच या कोपऱ्यावरनं सोमवार बाजार सुरुवात होतो आणि मालाड स्टेशनपासून हे अंतर हे पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. आणि आपण ज्या ठिकाणाला आलो आहोत ते हे शॉप आहे ज्याचं नाव आहे नॅशनल furniture वर्क्स. चला, नमस्कार दादा, अ, नाव काय तुमचं?
माझं नाव करण आहे.
अच्छा, इथे आपल्यासोबत करण दादा आहेत जे नॅशनल furniture वर्क्सचे ओनर आहेत. दादा, मला सांगा, हे नॅशनल furniture वर्क्स जे आहे जे मार्केटमध्ये किती वर्षापासून आहे?
या- याला सेवन्टी इयर्स झाले.
सत्तर वर्ष. आणि मला एक सांगा की हे पहिलं पहिलं म्हणजे दादरमध्ये वगैरे होतं काय?
हो, दादरमध्ये आमची पहिली आउटलेट दादरमध्ये होती.
अच्छा, पहिल्या आउटलेटमध्ये कधी सुरू झालेली?
ते नाईन्टीन नाईन्टीजमध्ये.
बापरे, नाईन्टीन नाईन्टीजमध्ये दादरमध्ये पहिली.
हो.
अ, आणि तुमच्याकडे म्हणजे सर्व स्टीलचे सर्व मिळतात का म्हणजे प्रोडक्ट सगळे?
हो, सगळे सगळे एम एस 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 दोघंही भेटतो.
अच्छा, आणि कुठल्या कुठल्या पद्धतीचं तुमच्याकडे बनलं जाते, म्हणजे कोणते काय काय असते?
बघा, आमच्याकडे ना भरपूर मोठी रेंज आहे.
हां.
आम्ही home furniture, office furniture, lab furniture सगळंच इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग करतो.
अच्छा, तुमची स्वतःचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आमची स्व आमचं स्वतःचं प्लांट आहे, पालघरला आहे, नाशिकला आहे.
ओके, आणि तिकडून मग सगळं ते तुम्ही बनवून या ठिकाणी तुम्ही ते सर्व विकत असतात म्हणजे सगळं.
Yes yes yes.
आता हे तुमच्यासमोर हे पॅम्पलेट आहे, त्याच्यामध्ये सर्व तुमचं जे काय काय बनते ते ह्याच्यामध्ये आहे का सर्व?
हो, हे याचं सगळं लिफलेट आहे.
ओके.
बरोबर. आणि याच्या याच्यापेक्षा आम्ही व्हाईट लेबलिंगही करतो.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या कंपन्यांसाठी वगैरे.
म्हण एक्झॅक्टली, त्यांना त्यांना त्यांच्या नावाने पण बनवून देतो.
ओके. अच्छा, म्हणजे असे पण तुमच्याकडे कोणी येऊ शकतात ज्यांना स्वतःचा बिझनेस करायचा आहे आणि तुमच्याकडनं काही घ्यायचं आणि ते विकू शकतात तसं?
Yes yes yes.
Okay, आणि सिंगल गोष्ट सिंगल पण काही असं कोणाचं असेल तर घेऊ शकतात ते लोक.
Hundred percent.
Okay, ठीक आहे, चालेल. तुमची आता मी सर्व बघू शकतो काय खालती म्हणजे काय काय आहे ते?
Yes yes, please प्लीज या.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, तर चला, इथे आपण सगळ्या कपाटांच्या गल्लीमध्ये आता आपण आलो आहोत. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार, या सर या.
हां, नाव का तुमचं?
परेश भाई.
अच्छा, परेश दादा आहे तिथे आपल्यासोबत. अं, मला सांगा की तुमच्याकडे आता मी या वॉर्डरोबच्या पूर्ण गल्लीमधून इथे आतमध्ये आलो, तर तुमच्याकडे तरी किती प्रकारचे तरी असे असतील?
कमीत कमी सहा पर प्रकारची वेगळी वेगळी कपाट आहे.
अच्छा, एवढे वेगळे वेगळे.
अलग अलग डिझाईन आहे, अलग अलग कलर आहे, अलग अलग साईज आहे, सगळी वेगळी वेगळी साईज आहे.
ओके.
तुम्हाला कसली साईज पाहिजे तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला दाखवतो.
हां.
कलर कुठला पाहिजे, पावडर कोटिंग पाहिजे, कलरमध्ये पाहिजे, सगळी वेगळी वेगळी आहे माझ्याकडे.
अच्छा.
आणि
आणि मग समजा कोणाचं एखादं घर, एखाद्याचं कसं मुंबईमध्ये कसं घराचे जरासे वांदे असतात, त्याच्यामुळे ते लोक लोकांच्या इच्छेप्रमाणे तसं तुम्ही कस्टमाइज पण.
हां, साईजप्रमाणे बनवून देऊ ना आम्ही.
ओके.
तीस इंच आहे, बत्तीस इंच आहे, तेहतीस इंच आहे. हां,
अच्छा, आता इथे हा जो मला दिसतोय तो हा कुठल्या प्रकारचा आहे? हे ही कोटिंग काय अशी म्हणजे?
हा थर्टी एटची साईज आहे. हे पावडर कोटिंग आहे. हे आता काय नवीन वुडन furniture आले आहे सगळे, ते वुडन furniture सारखे दिसले आहे.
पावडर कोटिंग. हां. अच्छा, म्हणजे तुम्ही त्याला स्टीलला वुडनचा लुक दिलेला आहे.
हां, वुडन वुड वुडनचा लुक दिला आहे.
वा मस्त.
हां,
दाखवा ओपन करून कसे आहे.
याच्यामध्ये काय एक लॉकर आहे, एक ड्रॉवर आहे, दोन सेल्फ आहे.
हां हां.
एक सेल्फमध्ये सिक्रेट चोरखाना आहे, काय दागिना, डॉक्युमेंट, फाईल सगळं ठेवू शकता.
अच्छा. हां, डॉक्युमेंटसाठी ॲक्च्युली चांगलं आहे.
हां, इकडे एक ज्वेल ट्रे आहे दागिना ठेवासाठी आणि खाली दोन ड्रॉवर आहे एक्स्ट्रामध्ये.
अच्छा. हां.
ते काय एक्स्ट्रा सामान, बुक्स आहे, बच्चे लोक का सब सामान राहू शकतं याच्यामध्ये.
ओके. आणि समजा कोणाला वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये पाहिजे असेल तरी पण मिळू शकते.
हा, ते कलर पण तुम्हाला भेटणार आहे. बघा, दुसरा कलर, हे नवीन कलर आहे, हे बी पावडर कोटिंगमध्ये आहे आणि साईज मोठी आहे.
हां. अच्छा.
हे फोर्टी सिक्सची साईज आहे, वेगळी एकदमच आहे. आणि त्याला दोन दरवाजे आहे, वेगळे वेगळे खुलते, वेगळे वेगळे बंद होते.
वा मस्त. हा जरा जबरदस्त वाटतोय का?
आणि दुसरा त्याच्यामध्ये एक ड्रेसिंग कपाट आहे. ते लेडीज लोकमध्ये तयार व्हायला perfume bottle, nail polish bottle, ribbon, brooch, मोजे सगळे ठेवून, बांगड्या वेगळ्या सगळे, perfume bottle, nail polish bottle आणि वेगळे वेगळे कलर असते.
वा वा वा. बांगड्यांसाठी पण दिला वेगळा.
तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटणार तुम्हाला.
म्हणजे हा ॲक्च्युली हा वॉर्डरोब आहे ना, तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करून केलेला हा या.
आणि आम्ही नवीन नवीन आता बघा, हे वेगळे चीज आहे, हे कलरमध्ये आहे.
हां हां.
आता कलरमध्ये काय, मुंबईच्या हवामानमध्ये काय कलर फील्ड होते कधी.
बरोबर, समुद्राचा आहे जवळ.
हां, आणि हे कधी बी होत नाही. आणि ह्याला तुम्ही वॉश करू शकता, हे वॉशेबल आहे आणि पाणीशी धुवू शकता याला.
अच्छा. अच्छा, ते एक बरं आहे, कारण आजकाल कसं लोक वुडनच्या इश्यूला जास्त फेस करतायत.
हां, हे वुडन furniture आहे ना हे सगळं वुड.
हां, दिसायला ॲक्च्युली एकदम मस्त आहे ते.
हां,
भारी. मला सांगा की या वॉर्डरोबची प्राइस काय असेल?
हे वॉर्डरोबची साईज आहे उनतीस हजार पाचशे आहे. तुम्हाला डिस्काउंट करून ते चोवीस हजारमध्ये पडणार. आणि मोठी साईज आहे, एकदम फुल साईज आहे.
अच्छा, म्हणजे चो अच्छा, फुल साईजचा आहे तो चोवीस हजारमध्ये पडेल, प्लस तो चांगला मॉडेल पण आहे.
हां, चांगलं मॉडेल आहे, डिझाईन.
आणि हा वाला कसा?
हा हा ते वीस हजार पाचशेचे आहे आणि ते डिस्काउंट कापून तुम्हाला अठरा हजारमध्ये पडते.
अच्छा. अच्छा, आणि तुमच्याकडे ज्या सगळ्या गोष्टी आपण ज्या बघणार आहेत त्या सगळ्या स्टीलमध्येच मिळत आहेत.
स्टीलमध्येच आहे आणि वेगळे वेगळे प्रकारचे डिझाईन आहे, वेगळे वेगळे साईज आहे.
ओके. आणि तुम्ही ते किती वर्षापासून आहात?
मी कमीत कमी चाळीस पचास चाळीस वर्ष झाले.
अच्छा, मी तुम्हाला हा प्रश्न कशाला केला माहिती आहे, कारण तुमच्या बोलण्यातून तुमचा अनुभव कळतोय म्हणून. <laughs> ठीक आहे, चालेल.
म्हणजे काय, आता गिऱ्हाईक आले, कुठला गिऱ्हाईकला काय पाहिजे ते मला सगळं माहीत पडते.
हां.
आता ऑफिससाठी कोण बोलते काच बिगड़ का, तो मैं समझ जाता हूँ ऑफिस, तो उसको ऑफिस के लिए स्टोर बिल बता देता हूँ.
हां. हां.
क्या
म्हणजे कुठल्या रिक्वायरमेंटचा माणूस आहे त्याच्यावरती आपण डिपेंड आहे की आपण त्याला काय दाखवायचं आहे ते.
हां, त्याच्यावर डिपेंड करतो. हां, आता घरसाठी आले तर घरवाले हे घेऊन जात आहे सगळे हेवी डाय मजबूत आणि काय अँगल पाटापट्टी आहे ना, मजबूत आणि टकाव आहे.
ठीक आहे. म्हणजे मजबूत वाला एकदम. अरे हां, ते बघ, हा बघ केवढे झाड आहे बघ लेअर.
हां.
अरे मग
आणि ते वेस्टेज दुपट्टा, नेपकिन, मोजा, टाय सेवा ठेवायला बी आहे.
मस्त आहे.
हां, मस्त.
सगळी वेगळी वेगळी डिझाईन आहे.
हम्म.
हे ॲक्च्युली कसं माहिती आहे काय, एकदा घेतलं की टेन्शन नाही, त्यातला प्रकार आहे हा सगळा.
टेन्शन नाही. आणि ह्यातलं ह्यातले पण जर आम्हाला कस्टमाइज करून हवं असेल तर भेटतं.
हां, मी भेटणार भेटणार भेटणार, तुम्हाला कसं पाहिजे तसं भेटणार.
मस्त.
हां.
आणि तुमची स्वतःचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे ना?
हां, आम्ही स्वतःची फॅक्टरी नॅशनलची आहे ना पा पालघरमध्ये, ती आमची फॅक्टरी तिकडेच आहे.
हां, मस्त.
खूप सारे आहेत अजून त्यांच्याकडे कपाट.
हां, आतमध्ये आपण बघू शकतो खूप सारे आहेत लाईनीमध्ये, वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये, वेगळ्या कलरमध्ये, वेगळ्या पॅटर्नमध्ये.
डिझाईन हां, या या लय आहे बघा. हे हे साईज थोडी बारकी आहे, हे साडेतीन साडेतीन फीट आहे.
अच्छा, पण तसं मगासारखं पॅटर्न आहे. अच्छा,
ते फोर्टी सिक्स होती, बेतालीस inch, forty two inch size आहे.
ओके, मस्त. हा कलर ॲक्च्युली मला हा कलर पण खूप आवडला.
म्हणजे थर्टी एटमध्ये आहे, थर्टी एटमध्ये बी आहे. हे वेगळा कलर आहे बघा इकडे.
अच्छा,
आता एक नवीन कलर आला आहे बघा, डार्क ग्रे, लाईट ग्रे आहे.
हां
त्या कलर तर लई आहे माझ्याकडे, तुम्हाला पास जसं जवळ आहे. ग्रीन कलर बी आहे.
ही थोडी वेगळी फिनिशिंग आहे ना?
हा, हे वेगळी, ती वेगळी फिनिश आहे. म्हणजे काय पावडर कोटिंगमध्ये काय हे वेगळं झालं आहे आणि हे वेगळं आहे.
हां.
हे बी पावडर कोटिंगच आहे ताई, पण काय आहे हे तुम्हाला काय प्रॉब्लेम होणार नाही याच्यामध्ये,
हां. प्रॉब्लेम
हां, तेच मेन असते.
गॅरंटीवालीच आहे.
कसं आपला आपण टाकलेला पैसा जर चांगल्या ठिकाणी गुंतवला गेला तर आपल्याला पण बरं वाटतं तेवढं.
आजकाल लाकडाची furniture करायला खूप
मस्त.
लागे आहे.
रिस्क वाटते.
हां, त्याच्यामध्ये काय व्हाईटन्स पकडते
हां.
हां, वाळवी वगैरे,
आणि बा पावसामध्ये काय मध्ये पावसामध्ये काय होते, हवा झाली ना जास्त ते
हां.
मॉइश्चर पकडते त्याला पूर्ण.
नाही, ते बॅलन्स जाते
हो हो.
अच्छा,
लाकडाची आणि ते
हां.
हां.
इंजिसमध्ये स्क्रू लावते ते बी तुटतात.
हां.
म्हणजे तुम्हाला काय किडे लागणार तर
<laughs>
आणि ते गंजतात वगैरे खूप लगेच हे होतं.
कर्ज लागणार.
लय इश्यू आहेत ते.
हम्म.
याच्यामध्ये काय नाही होणार तुम्हाला. आणि रफ अँड टफ आहे, कसा बी यूज करू शकता तुम्ही.
हम्म.
हां
पूर्वीच्या आपली म्हणजे अशीच वाली असायची जास्त
सर्फला पाणी हे
हां, जुन्या काळामध्ये म्हणजे आपण शाळेमध्ये वगैरे.
आणि ते अजून टिकलेली आहेत.
हां, आणि
ते काय आहे, पहिला अँगल पाटापट्टीवाले चालत होते, आता
हां,
हां.
लेटेस्टमध्ये सगळे पावडर कोटिंगमध्ये आले आणि सगळे मशीनमध्ये बनते.
अच्छा अच्छा, हे हाताचं काम होते काय?
हे हातमध्ये ब हाताने काम होते. हां, हाता हे मशीनचे काम, मशीनमध्ये काय फिनिशिंग बरोबर येते परफेक्ट. हे बघा ना तुम्ही धार बघा इकडे सांग, हे बघा धार एकसारखी येते, परफेक्ट धार येणार आणि लेवल बी परफेक्ट होणार तुम्हाला.
हां हां, हे बघ परफेक्ट. <laughs> हां
काय हे हाताने काम केलेलं आहे, याच्यामध्ये रिबीट वेल्डिंग करताय, हे मशीनमध्ये काय होत नाही.
हां, ठीक आहे, चालेल.
हमारे पास ऐसा नेशनल फर्नीचर वर्क्स का पैम्पलेट भी है, तो हम जो जो बनता है हमारे यहाँ वो सारी चीज़ें हैं.
हां, अच्छा, म्हणजे आपण हे बघा इथे आपण बघू शकतो ह्यांच्याकडे जे जे काय काय बनते ते इकडे या लोकांनी सर्व दाखवलेलं आहे. आणि हे मॉडेल नंबर ना प्रत्येकाचे, हे बघा इथे वन टू थ्री वगैरे जे काय मॉडेल नंबर आहे आणि इथे साईज वगैरे पण सगळी दिलेली आहे. आपण बघू शकतो इथे कॅबिनेट आहेत, लॉकर आहेत, लायब्ररीसाठी आहेत, इथे क्लासरूमचे डेस्क आहेत, मोबाईल लॉकर, वॉटर वॉटर पार्कचे पण लॉकर आहेत.
आणि वॉटरचे पण.
हां, हे पण हे पण मस्त आहे, डोअर कॅबिनेट पण भारी आहे.
खूप काय काय.
आणि हे पण ह्याच्यामध्ये असे जे कलर दिले ते पाहिजे त्या कलरमध्ये ते लोक बनवून देऊ शकतात ना तुम्ही लोक?
हो.
ओके, ठीक आहे. नाव का तुझं?
वर्षा.
अच्छा, इथे वर्षा होती. Thank you.
ये पाउडर कोटिंग में तीन वाला डबल डेकर का शू रैक है.
ओके.
इसमें तीन वाले में सिंगल डेकर भी आता है.
हां.
इसमें बाईस इंच भी आता है, बीस इंच आता है, छब्बीस इंच आता है, अट्ठाईस इंच आता है, तीस इंच आता है.
ओके.
और चार वाला आता है, पाँच वाला आता है, तीन चार पाँच.
अच्छा. आणि
इसमें क्या है, बारिश के टाइम में जो अपने गले जूते रहते हैं वो ख़राब नहीं होने वाले, क्योंकि इसके अंदर हवा है, देखो वेंटिलेशन है, ये हवा की वजह से बास उड़ बास उड़ जाता है सब.
हां, बरोबर.
और ये पाउडर कोटिंग है,
हां, आणि हे आता या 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 साईजमध्ये अंदाजे किती शूज राहू शकतात आता?
ये इसमें कम से कम ये डबल डेकर है, डबल डेकर में तुम्हारा आठ जोड़ी रह सकता है.
आठ जोड़ी
अच्छा, आठ जोडी.
हाँ, इसमें एक में
ओके.
और पूरे में बल्कि चौबीस जोड़ी आएगा
क्या, और सिंगल में छोटा रहेगा ना, ये आठ इंच है, छः इंच वाला रहेगा तो उसमें एक में चार जोड़ी रहता है. ये
एक कपाट में.
अच्छा.
ये डबल डेकर है, सिंगल डेकर भी आता है.
ओके. हां, आणि सिंगल डेकरची प्राईस काय?
क्या सिंगल डेकर की प्राइस है, तीन वाला लेगा तो तीन हज़ार आठ सौ का है.
अच्छा, आणि हा वाला आठवाला?
ये ये डबल डेकर का है, पाँच हज़ार आठ सौ है.
अच्छा, पाच हजार आठशे रुपये. आणि हे पण सगळं स्टीलमध्येच आहे सगळं?
सब C R C white sheet है, पाउडर कोटिंग है, गारंटी वाली चीज़ है.
ओके, thank you.
क्या ये कभी भी ख़राब नहीं होएगा. और इसके अंदर एक क्या है मालूम है, पीछे तो होल दिया है चार, इसमें क्या है आप दीवार में लगा सकते हैं और अपना मेन गेट के पीछे भी लगा सकते हैं, तो किसको दिखेगा भी नहीं और घर में अच्छा दिखेगा.
हां हां हां, अडकवू शकतो. वा, मस्त,
ये ये तिजोरी है, ये लकड़ी के कबाट में फिट होती है.
भारी. हां, तिजोरी. हां.
ये वुडन furniture के अंदर ये तिजोरी रखेंगे तो एकदम बढ़िया रहता है. इसमें क्या है, साइज अलग अलग है, अलग अलग डिजाइन है, आपको जैसा चाहिए ऐसा मिलेगा.
अच्छा. हां, आणि
क्या ये बारह बाय बारह है, पंद्रह बाय पंद्रह है. ये इलेक्ट्रॉनिक भी है.
हां, तेच विचारणार होतो.
इलेक्ट्रॉनिक में क्या होता है, सेल डाल के चालू करना पड़ता है और ध्यान रखने का, ये इसका चाबी भी अलग से है.
ओके.
ये हाँ, पास में नंबर लेना मांगता, मोबाइल में अपन कैसा नंबर फिट करते हैं ऐसा इसका नंबर रहता है.
आणि पासवर्ड लक्षात पाहिजे. हां.
और ये सादा है, ये सादा में अलग अलग साइज है, नौ बाई नौ बाई नौ का भी है, बारह बाई बारह बाई बारह का भी है, ये पंद्रह बाई पंद्रह का है.
ओके. आणि ही जास्त जास्त मोठी वाटते. अच्छा.
इसमें क्या है, नीचे एक ड्रॉर है, ड्रॉर में अपना कुछ दागिना है, डॉक्यूमेंट है, नीचे भंडारा भी है, कुछ फाइल्स है, वो रख सकते हैं इसके अंदर.
हां. ओके. अच्छा, आणि याची प्राईस काय असेल साधारण?
ये कम से कम साढ़े ग्यारह हज़ार का है, ये पंद्रह हज़ार का है, ये साढ़े आठ हज़ार का है.
अच्छा. ओके. म्हणजे साईजवरती डिपेंड आहे.
साइज़ के ऊपर डिपेंड है और गेज के ऊपर. ये सब फाइव एम एम दरवाज़ा है, फोर एम एम का body, five M M four M M plate में बना हुआ है.
अच्छा, किती जाडी आहे त्याच्यावरती.
और ये गारंटी है, हाँ ये गारंटी वाली चीज़ है.
हां, हे बघा, हे बघा किती जाड आहे.
देखो
चोरांसाठी टेन्शन आहे.
नहीं, वो कुछ नहीं कर सकता. और इसमें लॉक भी है ना, सब ब्रास के लॉक है, स्टील का चाबी है, डबल लॉकिंग है.
<laughs>
देखो
म्हणजे गणणार पण नाही ते. करण दादा, ॲक्च्युली मला परेश दादाने खूप छान माहिती दिली इकडे खालती, म्हणजे वॉर्डरोब वगैरे वेगळे वेगळे दाखवले आणि त्याचे फायदे नुकसान पण मला कळाले. जर आपल्याला स्टीलच्या अजून बघायचं असेल तर
तुम्ही चला ना आपला कांदिवली वेअरहाऊस तुम्हाला दाखवतो.
तर हे बघा, आता आपण फायनली पोहोचलो आहोत त्यांच्या कांदिवलीच्या वेअरहाऊसमध्ये. दादा, मला सांगा की आता हे जे सगळे लॉकर आहेत हे आपल्याला सगळे रिसॉर्टमध्ये वगैरे बघायला मिळतात ना?
हो, तुम्हाला रिसॉर्टमध्ये बघ रिसॉर्टमध्ये भेटाय तुम्ही बघू शकता, नाहीतर I T कंपनीजमध्ये आता हे सगळं चाललेलं आहे.
हां बरोबर, ॲक्सेस करून ते लॉकर ओपन करता येतो. मस्त.
Yes yes yes.
मला एक सांगा की नॅशनलचं जे तुमचं furniture वर्क्स आहे हे त्याचं टायमिंग काय आहे, म्हणजे जर कोणाला यायचं असेल तर?
आम्हीच आम्ही सकाळी नऊ वाजता स्टार्ट करतो, संध्याकाळी सात वाजतापर्यंत असतो.
हां, अच्छा, सकाळी नऊ ते रात्री सात वाजेपर्यंत.
येस.
आणि कधी बंद असते का कुठल्या दिवशी?
नाही नाही, आम्ही युजली चालू असतो. We are working seven days a week.
Okay. आणि मला सांगा की ते वॉर्डरोब वगैरे असतात ते किती साईजपर्यंत तुम्ही बनवू शकता, म्हणजे मोठा?
आमच्या पा आमच्याकडे ना दोन फुटापासून तुम्ही दहा फुटापर्यंत तुम्ही वॉर्डरोब बनवू शकता.
हां, अच्छा, दहा फुटापर्यंत.
हो, हाईट आणि विथला तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं तुमची जे ज्या ज्या हिशोबाने साईज असेल त्या हिशोबाने तुम्ही ते एक्सपॅन्ड करू शकता.
ओके. मला एक थोडक्यात सांगा की हे सगळं स्टीलचं जे furniture असते त्याची बनवण्याची प्रोसेस कशी काय असते तिकडची?
ही आपलं कसं आहे, आमचा स्वतःचा प्लांट आहे आणि आपण काय प्रोजेक्ट बेस्ड नेहमी काम करतो.
हां हां,
आर्किटेक्ट्स, इंटिरियर डेकोरेटर्स ते सगळे आमचे आमच्याकडे येतात.
स्वतःचे असतात.
हो, ते आम आम आम्ही स्वतः डिझायनिंग पण करून देतो तुम्हाला.
ओके.
हो, ते पण आम्ही आता चालू केलं आहे, पूर्ण बेडरूम सेट्स वगैरे.
अच्छा, हां, म्हणजे समजा कोणाचं नवीन घर असेल, एखाद्याला आयडिया नसेल की कुठे काही ठेवायचं आहे, तर तुम्ही ओके.
हो, ते आम्ही सगळं डिझाईन करून देतो ना तुम्हाला.
म्हणजे समजा असं पण कोणी जर असं आलं की नवीन घर आहे, त्याला पूर्ण डेकोरेट करायचं आहे म्हणजे furniture स्टीलमध्ये, तर तुम्ही त्यांना ते हेल्प करू शकतात.
येस येस, आमच्याकडे cupboards, beds, side tables, dressing tables, household furniture पूर्ण एका रूफच्या खाली भे भेटू शकतं तुम्हाला.
ओके. पण ते आज आपल्याला काही बघायला मिळालं नाही, म्हणजे ते आज सगळा माल हे झालं आहे काय?
ते आत्ताच डिलिव्हरी गेली आहे, बरोबर.
अच्छा, हां
ते आता तिकडे इन्स्टॉल करतात, म्हणून जे एक्झिस्टिंग मटेरियल आहे ते तुम्हाला तुम्हाला मी दाखवलं.
हां, मग आणि तुमचं सगळं मटेरियल ते आता पालघरमध्ये बनते, ते नेक्स्टवाला कोणाचं असणार ते?
आपली आपला प्लांट पालघरला आहे, ते तुमची पण नेक्स्ट विजिट आपण पालघरला प्लॅन करू शकतो तुम्ही.
ओके. आणि हां, बघूया बघूया. <laughs> ठीक आहे, चालेल. आणि जर तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की जर कोणाला पाहिजे असेल तर ती ऑल इंडियामध्ये डिलिव्हरी होते.
हो, आणि आपला मॅक्सिमम furniture नॉकडाऊनमध्ये आहे, बरोबर.
हां,
ते तुम्ही तुमच्या हिशोब आप, आपण हे हे एक स्मॉल बॉक्समध्ये येऊ शकते आपल्या घरी, पुरा पूर्ण फोल्डिंग आहे.
ओके, म्हणजे फोल्डिंगचं. अच्छा, हां, म्हणजे कसं आता मुंबईसारख्या ठिकाणी कसं गल्ल्या वगैरे असतात,
ते कुठेही घेऊन जाऊ शकतो.
येस येस येस,
म्हणजे कोणाला कधी कधी हे टेन्शन असते की अरे एवढा मोठा कपाट घ्याय घ्यायची माझी कॅपॅसिटी तर आहे, पण आमच्याकडे जाणार कसं?
बरोबर.
तर ते तुम्ही एक वन पीसमध्ये ते फोल्डिंग करून आणि अच्छा, मग ते माणसं तुमची.
आणि तिकडे जाऊन इन्स्टॉल होतो. ते आमचेच माणसं येतात, सगळं ते तुम्हाला इन्स्टॉल वगैरे करून सगळं रेडी करून देतात तुम्हाला.
ओके, मग त्याचे काही वेगळे काही चार्जेस असतात का असे?
काहीच नसतं, ऑल इन्क्लुसिव.
ओके, ठीक आहे, चालेल, एकदम मस्त.
ये देखिए, ये मॉडल ना लेटेस्ट है, हम लोग ने जस्ट गुड़ी पड़वा में लॉन्च किया है ये.
अच्छा, मोठा आहे आपण साड्यांना वगैरे पण.
हो.
आणि
और ये पूरा शेल्फ एडजस्टेबल है, आपको चाहिए तो वो हिसाब से पूरा एडजस्ट कर सकते हो.
अच्छा, म्हणजे वरती खालती कसं पण आपण करू शकतो.
येस येस येस. और बेस्ट पार्ट, ये थ्री डोर कबर्ड है ना, इसमें ड्रेसिंग टेबल इंक्लूडेड, एवरीथिंग.
हां, मस्त.
मस्त आणि ओपनिंग पण स्मूथ आहे त्याचं एकदम.
हां, हे पण आहे, तो काहीच नाही वाटलं हो, मस्त. आणि चावी पण बघ कसली भारी आहे ती, मस्त. आणि इथे वरती काय बल्ब वगैरे लावू शकतो काय?
हाँ, ये ऊपर आप एल ई डी लाइट्स वगैरह जो भी आपको चाहिए आप अपन लगा सकते हैं.
हां, मस्त मस्त मस्त.
इसमें भी देखिए मेरे पास थ्री डोर में काफ़ी सारे ऑप्शन है.
एक ये शेड है, लेटेस्ट शेड है, अभी मार्केट में हम लोग नहीं लॉन्च किया है, बराबर।
ओके, अच्छा,
ये फिनिश साथ में अभी हम लोग का वुडन फिनिश भी आ रहा है।
हां
यस, वो हमारा नया एंट्री होगा। लॉकर के अंदर वापस एक छोटा लॉकर।
हां, हे भारी वाटलं. लॉकरच्या आतमध्ये अजून लॉकर, मस्त.
हे मध्ये वाला ड्रेसिंग टेबल हे छान.
हां, हे मध्येवाला आणि तिकडले ते कॉर्नरवाले आहेत.
सेकेंडली ना, ये सब कीलेस लॉक्स है,
हां,
सब स्मूथ ऑपरेशन, एकदम यूजर फ्रेंडली।
आणि स्टोरेजच्या दृष्टीने पण चांगले आहेत एकदम भारी.
खूप स्पेस भरपूर आहे.
भरपूर स्पेस आहे. हे काय केवढे कप्पे आहेत ते, आणि त्यात ते ॲडजस्टेबलवाले पण आहेत.
हा.
मस्त, आवडलं.
ये देखो, ये हम लोग ने लेटेस्ट डिजाइन निकाला है, ये हम लोग का एकदम रिसेंट इन्वेंशन है,
हां
एकदम छोटे से साइज में थ्री डोर।
ओ, हे वा, हे मस्त होतं.
भाई, एक नंबर. हा एक नंबर आहे. ॲक्च्युली मी असा आजपर्यंत कुठे नाही बघितला.
नाही नाही, हा.
आणि thank you, तुम्ही खूप छान माहिती दिलात. नॅशनलबद्दल मी आजपर्यंत ऐकून होतं, पण नॅशनलचं furniture आज बघितलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची माहिती पण जास्त कळू शकली. आणि I hope की नेक्स्ट टाईम मी येईल तेव्हा मला जरा जास्तीत जास्त वस्तू बघायला मिळतील.
शंभर टक्के।
Thank you so much.
Thank you.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मालाडमधील प्रसिद्ध अशा नॅशनल फर्निचर वर्क्सला. म्हणजे मालाडमधील प्रसिद्ध म्हणजे पूर्ण भारतामध्येच प्रसिद्ध आहेत, कारण त्यांच्याकडनं अनेक लोक आहेत ते घेऊन आपल्यापर्यंत विकत असतात. म्हणजे स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे. सत्तर वर्षापासून हे मुंबईमध्ये नावाजलेले आहेत. यांच्याकडे सगळ्या प्रकारचे स्टीलचे सगळ्या वस्तू असतात त्या मिळतात. ते म्हणजे वॉर्ड्रोब असेल, वॉर्ड्रोबचे तर आपण किती सारे प्रकार बघितले, मग ते बाकीच्या पण गोष्टी सगळ्या मिळतात. म्हणजे बेड असेल किंवा सोफा असेल किंवा लॉकर असेल. आपलं नशीब असं होतं की आज आपल्याला ते सगळं बघायला मिळालं नाही, पण तुमचे जर काही पाहिजे असेल तुम्ही यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. किंवा आपले डेलीच्या यूजमधल्याच गोष्टी आहेत, मग ते ऑफिस असू दे किंवा लायब्ररी असू दे किंवा आपलं घर असू दे, प्रत्येकाच्या ठिकाणाला अशा या गोष्टी उपयोगातच असतात. आणि हां, आणि ते पण आहे की जर आपलं नवीन घर वगैरे असेल तर ते आपल्याला गाईड पण करू शकतात.
पूर्ण ते बेडरूम सेट वगैरे पण हे करून देतात.
म्हणजे बेडरूम सेट, किचन सेट, हॉलचा सेट वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मिळतात. तर तुम्ही या ठिकाणी नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. आता हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही व्यवस्थित सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ म्हणतोपर्यंत Bye bye.
Bye bye.